आज आपण नजीक पिंपरी या ठिकाणी एकेरी पद्धतीचा गोठा पाहण्यासाठी आलेलो आहोत. या गोठ्याची साईज साधारणतः 40 बाय 16 अशी आहे आणि जनावरांना उभे राहण्याच्या जागेला 10 फुटाच्या पाठीमागे 1 इंचाचा उतार दिला आहे आणि सुंदर गोठा बनवला आहे. या ठिकाणी गव्हाणीचे साईज आहे 2.5 बाय 2.5 एवढी. वैरण खाऊन झाल्याच्या नंतर ह्याच गव्हाणीमध्ये पाणी सोडले जाते आणि हे पाणी बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी हा पाईप लावलेला आहे आणि 9 इंच साईजचे गटार केलेले आहे. तसेच 4 फूट उंचीच्या भिंती आहेत आणि वर 4 फूट उंच जागा सोडलेली आहे. तसेच लाईट व्यवस्था देखील केलेली आहे आणि दूध काढण्याचे मशीन या ठिकाणी लावण्यासाठीची सोय केलेली आहे. फॅन लावण्यासाठी हुक पण या ठिकाणी लावून ठेवलेले आहेत. तर एकूण 6 जनावरांसाठी हा गोठा या ठिकाणी केलेले आहे. या ठिकाणी जनावरांना बांधण्यासाठी अशा लोखंडी कड्या अँगलचा उपयोग केलेला आहे. तसेच या बाजूला देखील सुंदर उतारा आहे. हा गोठा दक्षिण उत्तर या दिशेमध्ये केलेला आहे. जेव्हा सूर्य 4च्या नंतर खाली येतो, उन्हाची तीव्रता कमी होते, तेव्हा सूर्यकिरण गोठ्यामध्ये प्रवेश करतात आणि गोठा निर्जंतुकीकरणास मदत करतात. गोठ्याची या बाजूची उंची आहे 12 फूट आणि समोरची त्याच्या उंच आहे, जी उंच जास्तीची बाजू आहे ती 13 फुटाची आहे. तसेच या ठिकाणी अँगलला किंवा या पोलला शेण लागू नये म्हणून प्लास्टिकचे कवर देखील लावलेले आहेत. तसेच हा गोठा शासकीय अनुदानातून बांधलेला आहे. तर ही गोट्याची पाठीमागची बाजू आहे. या ठिकाणी झाड पण आहे, त्यामुळे दिवसभर या झाडाची सावली गोठ्यावर पडते, त्यामुळे गोठ्यातील तापमान थंड राहण्यास मदत होते.
तसेच या ठिकाणी 9 इंचाचं गटार सोडले तर यामध्ये गटारची साईज जर कमी केली तर पाय अडकतो, पाय लॉक होतो, जनावर पडू शकतात. त्यामुळे अशा टाईपची गटाराची साईज म्हणजे 9 इंच एवढी साईज असावी. आणि खालचा पृष्ठभाग क्लीन राहिला आहे, कारण पहा या ठिकाणी सूर्यकिरण आतमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. तसेच गोट्यामध्ये गाडीचा, मोटरसायकलचा प्रवेश करण्यासाठी एक सुंदर पायरी देखील या ठिकाणी केलेली आहे. तर अशा प्रकारचा गोठा बनवून आपण आपल्या जनावरांचे आरोग्य चांगले ठेवण्यास नक्कीच मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.